आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. उदय, सभेच्या दरम्यान खरं तर पुढची आंदोलनाची दिशा ठरणार आहे, किती महत्त्वाचा असेल आजचा हा एल्गार मेळावा?
नक्कीच अतिशय महत्त्वाचा हा महाएल्गार मेळावा आहे, कारण एकीकडे न्यायालयीन लढाई ओबीसी समाजाकडून लढली जाते, दुसरीकडे थेट आता जनतेमध्ये उतरत ओबीसी नेते आवाहन करत आहेत आणि या लढ्याला बळ कसं मिळेल हे देखील पाहिलं जात आहे. बीडमध्ये हा जो मेळावा होतोय या मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, गोपीचंद पडळकर असतील, लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, यांच्याबरोबरच मायक्रो ओबीसीचे नेते देखील आता सहभागी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत सयाजी मामा झुंजार आहेत, नाभिक समाजाचे नेते. काय सांगाल, अनेकदा आरोप केला जातो की मायक्रो ओबीसीला कुठेही प्रतिनिधित्व दिलं जात नाही, या ओबीसीच्या आरक्षणाचा लाभ जो आहे तो ठराविक जाती घेतात, खरंच असेल?
खरं तर हे थोड्याफार प्रमाणात खरं आहे, पण आज ती स्थिती नाही आहे. आज आम्हाला सगळ्या ओबीसीना एकत्रित येऊन लढल्याशिवाय महाराष्ट्र शासनाला जर आम्हाला योग्य पद्धतीने न्याय मिळवायचा असेल आणि मराठा आरक्षणातून या ओबीसी आरक्षणाची सुटका करायची असेल तर आज कुठल्याही पद्धतीत सर्व ओबीसीने एकत्र येणं ही काळाची गरज आहे. गावगाड्यामध्ये मायक्रो ओबीसींच्यावर थोडासा अन्याय होतो, कारण होतं काय, संख्येनं कमी असणारे जे छोटे गावगाड्यातील बारा बलुतेदार आहेत त्यांच्यावर कुठं तर अन्याय होऊ नये यासाठी या सभेच्या माध्यमातून सुद्धा आदरणीय छगन भुजबळ साहेब असतील, जे महाराष्ट्राचे ओबीसींचे सगळे नेते आहेत, यांच्याबरोबर या बाबतीत चर्चा होईल आणि चांगल्या पद्धतीनं लोहार असेल, नाभिक असेल, कुंभार असेल, परीट असेल, या समाजाला सुद्धा या प्रवाहामध्ये योग्य पद्धतीने न्याय मिळेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या मंडळींना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं निवडणुका लढवता येतील, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाग घेता येतील, ज्या गावामध्ये आरक्षण असेल त्या गावामध्ये निवडणुकीमध्ये सामोरं जाता येईल, अशा पद्धतीची व्यवस्था आज निर्माण करण्याची गरज आहे आणि ती खऱ्या अर्थानं ओबीसीची गरज आहे.
आपण जर पाहिलं तर आजच्या मेळाव्यातून दोन सप्टेंबरचा जो जी आर आहे तो रद्द करावा अशी प्रमुख मागणी केली जाणार आहे. काय तुमचं भूमिका असणार आहे?
निश्चितपणे त्यासाठी आमची मागणी तशीच असेल की तो जी आर रद्द व्हावा. किंबहुना महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं मी रीट पिटिशन महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीने, नाभिक समाजाच्या वतीनं मी स्वतः रीट पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. जर आम्हाला या ठिकाणी न्याय मिळायला उशीर होतोय असं झालं तर आम्हाला भविष्यात सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागलं तर निश्चितपणे महाराष्ट्र नाभिक महामंडळाची तशी तयारी आहे आणि सुप्रीम कोर्टाकडे आम्ही दाद मागतोय की हा जी आर कोणत्याही परिस्थितीत रद्द झालाच पाहिजे. कारण एखाद्या गॅजेटियरचा आधार घेऊन जी आर काढणं हीच मुळात चुकीची गोष्ट आहे आणि ती गोष्ट इथून पुढच्या काळात, कारण संविधानामध्ये असं कुठंही निश्चितपणे अशी गाईडलाईन दिली गेली नाही की एखाद्या गॅजेटियरचा आधार घ्यावा, मग Satara गॅजेटियर असेल, हैदराबाद गॅजेटियर असेल आणि त्यातून आणि जर गॅजेटियर
जी निश्चित निश्चित. आणि त्याच्यामुळे आता आजच्या एकंदरीत या मेळाव्याकडे आपलं लक्ष असेल. उदय, पुन्हा एकदा तुमच्याकडून पुढचे तपशील घेऊच.